नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजे 17वा हप्ता कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोण्या तारखेला येणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या तारखासुद्धा मित्रांनो जाहीर झालेल्या आहेत. याचबरोबर मित्रांनो, पीएम किसानचा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा एकाच दिवशी हप्ता मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना काय करायचं आहे याच्या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता जवळपास जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येणार आहे असं केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता जुलै महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दोन्ही हप्ते एकाच दिवशी येणार आहेत, परंतु हे हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाचे तीन कामं करायचे आहेत. त्याच्यामध्ये पहिलं काम म्हणजे लँड रेकॉर्ड, म्हणजे तुमच्या नावावरती जमीन आहे किंवा नाही. आता काही शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असूनसुद्धा लँड रेकॉर्ड त्या ठिकाणी नो दाखवत आहे आणि असं जर असल्यास तर लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालयाला जाऊन भेट द्यावी किंवा तलाठी यांना भेट देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता असे दोन्ही एकूण 4000 रुपये तुम्हाला येणार नाही, त्यामुळे ते करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, eKYC तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान योजनेची eKYC केलेली नसेल किंवा पीएम किसानची eKYC करूनही तुमचं पीएम किसान eKYC no जर दाखवत असेल तर लवकरात लवकर तुम्ही eKYC करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. eKYC करणे खूप सोपी आहे, खूप सोपी आहे. तुम्ही जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुमच्या पीएम किसान योजनेची eKYC करू शकता. आता पीएम किसानची eKYC केल्यावर नमो शेतकरी योजनेची eKYC करायची काही गरज नाही. तुम्ही पीएम किसान योजनेची eKYC केली तरी तुम्हाला नमो शेतकरी योजनेला कोणतंही काम करायची गरज पडणार नाही. याचबरोबर तुमचं आधार सीडिंग म्हणजे तुमच्या आधारला बँक खाते लिंक आहे किंवा नाही आहे. मित्रांनो, तुमचं जर लँड रेकॉर्ड त्या ठिकाणी जर तुमचं आधार सीडिंग जर नो दाखवत असेल तर लवकरात लवकर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता भरपूर शेतकऱ्यांचे जे काही आधार कार्ड अगोदर लिंक होते ते आता लिंक होत नाहीत बँकेच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये त्रुट्या काढून ते अनलिंक करण्यात येत आहे. त्यामुळे आता काही शेतकऱ्यांच्या आधार कार्ड अगोदर लिंक असून त्याला अनलिंक करण्यात येत होतं, परंतु आता त्याला तुमच्या आधार कार्डला लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या आधार कार्डला लिंक करून घ्या. त्यामुळे मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 16वा हप्ता असे एकूण दोन्ही 4000 रुपये मिळून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येणार आहेत, अशा पद्धतीचं माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता नवीन सरकार स्थापन काही दिवसामध्ये होईल आणि नवीन सरकार स्थापन झाल्यावर पी एम किसान योजनेमध्ये सुद्धा बदल करण्यात येतील. कारण की याच्या अगोदर जे काही बजेट जाहीर झालं ते इंट्रीम बजेट जाहीर झालं, परंतु आता लाँग टर्म म्हणजे संपूर्ण एका वर्षाचं बजेट जाहीर होईल आणि ते एका वर्षाच्या बजेटमध्ये जे काही पी एम किसान योजनेमध्ये बदल होतील ते नक्कीच आपण वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पी एम किसान योजनेसंदर्भात पुढील हप्त्यासंदर्भात व नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.